बायासांना पैसे द्यायला बाया नाचायला लागले ते म्हणून.
कुठं बाया नाचायला त्या?
इथं काय तुझ्या आई आहे त्या काय मग?
बाया त्या काय?
हा.
कोण म्हणते?
इतर बरं नवरदेवाला.
ओ नवरदेव, बाया नाचायला त्या का? नाही नाही नाही.
हे ती आडबाजूला बसून बघते आणि मी बघितलं काय म्हणते तर.
नाही. ए बाया नाही त्या, कुणी पण म्हणू दे बाया नाचायला त्या.
अरे तर बाया आहे त्या.
कोण म्हणते?
हो घ्या मामाला विचार.
मामा, बाया नाचायला त्या का? नाही.
त्यांना होय म्हणावं तर मामी थंडीचं बघलेला काढते घराच्या बाहेर. होय म्हणलं की थंडीच्या घराच्या बाहेर आहे. चल तिकडे गच्चीवर म्हणल्यावर हा हो
नितीन वाघे, इथं कोण तुझ्या बाजूने बोलत नाही.
तो त्या मामाला विचार.
कुठल्या पण मामाला विचार, इथं बाया नाचायला त्या का?
अरे बाया नाचायला लागले त्या.
मामा, बाया नाचते त्या का? नाही नाही.
मामाची अपघात चालू आहे. मामाने काय सांगावं.
अरे तिघ जण माझ्या बाजूने बोलते ती,
एक जण तर माझ्या बाजूने असेल की.
कोणच नाही.
इथं बाई आहे त्या का नाही रे?
नाही नाही. अरे फकड्याच्या रब मागाय ती सगळे आज, फकड्याच्याच मागाय ती आज.
हा काय रिली बिली तर पाहिजे काय?
बरं असू दे मित्रा, तू म्हणतो इथं बाया नाचायला द्या, तुला कसं काय कळलं इथं बाया नाचायला द्या?
हा हा तुला फरक कळत नाही काय?
हे
ह्याला नालाय का? त्या बाया नावाचे का तुला ओळखू येत नाही का?
हा? नाही. तुला ओळखू आले ते का?
लगा गडी आहे का गडगो आहे?
तसलं कशाला बोलायला थंडीचं?
त्या बाया आहे त्या.
तुला कसं काय कळलं?
त्यांनी लुगडं घातलंय.
आणि तुझ्या आई काय पोत्यात पाय घालते का? का पेपर लावून हिंडती? सगळ्या बाया लुगडीच घालते ते की.
माराय आणलं रे.
मग लागा तसं बोलत असते ते होय.
अल्ला का तुझ्या ऐकाल सध्या गावात गाऊन घालून हिंडत होती.
अरे माझी आई मुंबईला असती म्हणून गाऊन घालते.
मुंबईला बाया गाऊनी घालते त्या काय?
विचार कोणाला पण, कोणी पण सांगू दे. ओ नवरदेव, मुंबईच्या बाया गाऊन घालते ते का नाही?
त्यांच्याकडे कशाला फिराय?
हा. अरे
तिकडलं बरं माहिती आहे, इकडलं दिसेना काय?
कोणाला पण विचार, कोणाला पण विचार.
हा आता दानकं येतंय बघा घरात चाललं जाऊन.
नाही, त्यांना माहित आहे मुंबईच्या बाया गाऊन घालतात.
हा गाऊन घालते का?
हो,
बरं असू दे मित्रा, तुझं कसं काय चाललंय?
माझं एकदम व्यवस्थित आहे. तुझं कसं काय चाललंय?
हे एकदम छान आहे, एकदम छान आहे माझं.
कुठं असतोय काय?
मी वय मी आता गावातच असतो या.
हा, गावात काय करतोय?
गावात काय करू, इकडे तिकडे फिरायचं आपलं. तुझं कसं काय चाललंय?
ए माझं पण एकदम ठीक आहे बाबा, माझं पण ठीक आहे.
हा चांगलं आहे काय?
हो, एकदम व्यवस्थित आहे.
बरं आहे म्हण की. बायका लगा गावात बिड्या हुडकून वडतून मुंबईला राहायला म्हणून सांगतो काय?
खरं कशाला सांगायला लागलाय पाहुण्या रावळ्यात?
मग लागला का इथं बाड्या बाड्या माता मारायला?
अरे बाबा माझं व्यवस्थित आहे, तुझं कसं काय चाललंय?
हा माझं व्यवस्थित आहे.
हा,
हा हा बायका लेकरं कशी आहे ती?
एकदम व्यवस्थित आहे ती.
हा बरी आहे ती का?
हो, बरी आहे ती.
भाऊ कसा आहे?
ए भाव पण एकदम व्यवस्थित आहे, चुलता पण बरा आहे, आजोबा पण बरे आहेत, आजी पण बरी आहे.
चुलता कसा आहे? आजा, आजी, तुझ्या बहिणीचं कसं आहे?
हा, लय जोर द्यायला लागलाय बहिणीवर.
बहीण बरी आहे का? बहीण कशी आहे?
बहीण दिल्या घरीच की आहे.
दादा दादा दादा
हा, तुला आता दांड्याचं ध्यान व्हायलंय काय थंडीच?
दादा दादा रे दादाही बरं आहे.
दादा पण बरा आहे, हो, ताई पण बरी आहे, आई पण बरी आहे, बाप पण बरा आहे.
ताई, आई, बाप, तुझी बायको माझी लेकर.
तुझी बायकून माझी लेकर. मी काय वनवासाला गेलतो का तुळजापूरला परडी घेऊन गेलतो? लगा तुला बोलणं आहे का बोलण्याचं पिलो आहे? असलं बोलत असते ती रे.
लका सुशा काय बोललोय मी?
लगा सरळ म्हणतोय तुझी बायको माझी पोरं.
अरे नालाय का, तुझी आई कशी आहे म्हणलं?
बरे आहे.
बाप कसा आहे?
बरं आहे.
भाऊ कसा आहे?
बरं आहे.
ताई कशी आहे?
बरे आहे.
तुझी बायको माझी लेकरं कशी आहे ती?
आहे का अजून बायकून लेकराकडे आला का? माझी बायको कशी आहे आणि तुझी लेकरं कशी आहे ती म्हणतो काय?
अरे अरे अरे, ह्यालाच मराठी भाषा म्हणते ती.
का?
अरे वळवल तिकडे वळती, पळवल तिकडे मराठी भाषा पळती.
हा.
काढल तेवढा अर्थ कमी आहे तर मराठी भाषेत. सुजय तुला राग आला, शेण खाऊन थूक माझ्या तोंडावर.
मग काय लागा? म्हणजे सारवून निघल तुझं तोंड.
राग आला असला तर काय करतो? अरे रागाला जाऊ नको मित्रा.
हो.
तुला राग आला असला इचकून सांगतो तुला, थांब.
हा सांग बाबा.
तुझं घर माझं घर कुठं होतं?
जवळ जवळच.
होतं का नाही?
हो हो.
दोघांच्या मध्ये काय होतं?
भिंतच होती.
होती का नाही?
हा, होती होती.
दोघांच्या मध्ये नुसती भिंत होती.
भिंतच होती. हो हो.
माझ्या गावात असताना लगीन झालं.
ए तुझं जा. थांबा थांबा. हा हो.
थांबा, त्यांचं तेलाचं होऊ द्या. गावात असताना माझं लग्न झालं.
हा तुझं लग्न झालं.
झालं का नाही?
झालं झालं.
एक म्हणता 2 वरीस लग्नाला झालं.
झाली झाली.
दोन म्हणता एक म्हणता 2 लेकरं मला बी झाली.
आयला लेकर पण झाली. हा झाली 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 झाली.
हा झाली का नाही? आणि लका 2 वर्ष असंच काढलं.
कस
मग लका बायको लॉकडाऊन पडल्या पडल्या बायको लागली भांडणं करायला.
तुझी बायको भांडणं करते का?
आता काय सांगायचं
आईला मला ऐकू येत नव्हतं रे.
लका, काय तुला सांगायचं? परवा दिवशीच भांडणं झाली बायकोची आणि माझी.
मग कशामुळे झाली बाबा?
कशामुळे म्हणा ना, माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलं.
कसं कसं
माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलं.
अजून एकदा सांग बाबा.
मग माझं पोरग कुठं बसतंय? गपची बसतंय.
हा
माझं पोरग उठलं की बायकोच्या पोरीला मारलं.
काय लागा बोलण्यासारखं तर काय आहे का याच्यात?
का रे?
काय बोलतोय तुझी तुला तर कळतंय का?
अरे आमची मधी भांडणं झालेली सांगितली.
बर
मग लगा तुला काय सांगायचं, असा तरुण काळ भांडणाचा उठला.
म्हणजे तुझ्या आणि तुझ्या बायकोची भांडणं लागली.
लागली.
बर
बायको म्हणली मला राहायचं नाही, मी निघून चालली.
राहायचं नाही, निघून चालली.
निघून चालली मी म्हणल्यावर बायकोला सांगितलं, अगं तसं काय निघून जाऊ नको, राहा म्हणले, एकाला दोघं राहू.
सांगितलं. हा
बायको म्हणली मला जमत नाही.
तुझी बायको सरळ म्हणली का?
गेली गेला का बायको सोडून?
हा गेली काय निघून?
बायको सोडून गेली. हा?
मला की सोडून
निघून नाव सोडून गेली म्हणली.
सोडून गेली होय.
निघून गेली का पळून गेली?
मला कळत नाही रे त्याच्यातलं. बायको गेली काय?
आर्या माहेरला गेली, माहेरला.
म्हणला की गेली काय? माहेरला गेली होय.
हा हा, कट करी जाऊ नको ती माहेरच.
मला वाटलं रे
हा जोडून बोला जा, माहेरला गेली काय म्हणत जा.
माहेरला गेली का?
हा सुशा
आणि तुला इथं ठेवून
मला काय गळ्यातला लोळ नाही काय मी तिच्या मागे जायला?
हे त्याच्या आईला मग काहीतरी वेगळंच आहे.
हा?
अरे म्हणजे माहेरला जाते म्हणजे भांडणात काहीतरी वेगळंच आहे.
सुशाला का बायको माझी आहे का तुझी आहे?
आता मी काय फालतू आहे, मला काय माहित.
मग एवढं कसं पुढचं बोलायला लागलायस?
बर तुझी बायको
माहेरला निघून गेली.
गेली काय?
आई का तिथं येतोय का फिरून?
अरे बायको गेली काय?
माहेरचा कशाला कट करतोय?
नवा पण कशी काय गेली तुझी बायको मला न विचारता?
अरे
बघ बाबा तिकडे.
आईला व मला नाही विचारता म्हणजे
अरे मला प्रत्येक गोष्ट
काय मी सामायिक लगीन केलं होतं काय?
नो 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 नो, तुझ्या घरात काय गोष्ट घडली की मला सांगते भाऊजी असं झालं.
असं म्हण की मला वाटलं मी सामायिक लगीन केलं तर काय की म्हणलं मला विचारल्याशिवाय गेली नाही बायको.
आणि जाताना मला काय विचारलं नाही म्हणतोय मी.
मग मी काय केलं, गेली तर जाऊ दे म्हणलं, काय एवढं टेन्शन घ्यायचं आहे.
कसं केलं? बर गेली तर गेली.
दोन लेकरं बारकी होती,
हा हा बरोबर
विचार पडला आता काय तरी लेकराचं पोटा पाण्याचं बघितलं पाहिजे.
बरोबर आहे.
मग मी पण काय केलं, डोकं चालवलं.
कसं केलं? वर पाय करून मला का डोकं चालवलं?
अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं बोलायचं, जिथं शक्तीचा उपयोग होत नाही तिथं युक्ती चालवली पाहिजे.
काय रे? बरोबर आहे बरोबर आहे.
त्या म्हणीप्रमाणे मी डोकं चालवलं,
अजून म्हणतोय डोकं चालवलं.
डोक्याचा वापर केला, आकली ना हुशार.
आकली ना हुशार मग. हा
मी म्हणलं कुठं तर मुंबई पुण्याला गेलं पाहिजे, चार पैसे कमवलं पाहिजे, लेकरं बाळा इथे आपल्याला सांभाळली पाहिजे.
ए कमवलं पाहिजे. बरोबर आहे बरोबर आहे.
मग मी बी काय केलं, दोन लेकरं घेतली, तुझ्या बायकोकडे गेलो.
कसं केलं? घेतली. हा माझ्या बायकोकडे? माझ्या बायकोकडे कसं काय?
तुझी बायको घरी होती.
बर
तुझ्या बायकोनं जसं मला बघितलं, आता काय सांगायचं, पळतच माझ्याकडं, भाऊजी
बघितलं. हा माझी बायको काय पैलवान होती काय मांड्या थापटायला?
कसं नाव असं करत आली रे.
हा हा लय दिवसा म्हणजे आता लेकर घेऊन आला एकटा म्हणलं पळत आले असेल.
हा तुझी बायको आली.
बर माझी बायको म्हणतोय.
ऐकून घे, ऐकून घे.
पुढचं बोल, पुढचं बोल, नाही तर डोक्यात इथं खालास.
हा माझी कशी पळून गेली म्हणतो आता. हा आता करायला लागायला काय?
अरे मग गेली काय नुसतं गेली काय म्हणलं होतं मी?
हा बरं खाली ठेव.
नुसतं गेली काय म्हणलं होतं? नाही सांग पहिला काय म्हणली बायको माझी?
माझी कशी पळून गेली ती म्हणला होता.
गेली तर गेली.
हा
अरे गेली काय बाहेरला तुझी बायको?
हा असं म्हणे जा की तुझ्या घरी गेलो,
हा सांग पुढचं सांग. माझ्या घरी
वहिनी एकटी होती घरी. हा गेले गेले आवाज दिला वहिनीला, चटकन वहिनी बाहेर आली.
काय म्हणली? आली असं तुला म्हणली?
बोला की भाऊजी. भाऊजी म्हणली.
तुला भाऊजी म्हणत नव्हती कसं काय म्हणली? म्हणत नव्हती भाऊजी तुला.
हा खाली ठेव, खाली ठेवून बोल महाराज.
नाही नाही बायकोचं सांग माझ्या.
सांगतो गेला काय, खाली ठेव.
सांग सांग पहिलं, नाही तर हो.
अरे खाली ठेव सुशार.
सांग सांग.
सांग.
अरे खाली ठेव.
बायकोच सांग रे.
मग तुझी बायको काय म्हणली?
माझी बायको काय म्हणली?
हा, एकटीच घरी होती.
हा, एकटीच घरी होती का?
हा, मी तिला वहिनी म्हणलं.
वहिनी म्हणला?
हा.
बर.
आणि वहिनीला म्हणलं, वहिनी मी चाललोय म्हणली मुंबईला.
वहिनी काय काय काय?
मुंबईला चाललोय.
तू मुंबईला चाललाय?
मी काय करतोय मग वहिनी, मी आता ही दोन लेकरं कुठं मुंबई पुण्याला घेऊन जाऊ, तिकडे गेल्यावर यांची आपदा होणार.
हा बरोबर आहे. होणार की.
मग मी काय करतो, ही दोन लेकरं माझी तेवढी तुमच्यापाशी राहू द्या, तुमच्यापाशी राहू द्या.
हा बर. म्हणजे तुझी दोन लेकरं माझ्या बायकोपाशी ठेवली.
मान मी जातो म्हणली मुंबईला.
हा
तेव्हा तुझी बायको काय म्हणली माहित आहे का?
काय म्हणले?
भाऊजी मोठं काय नको.
भाऊजी भाऊजी म्हणली काय?
हा.
पुढचं बोल, पुढचं बोल.
भाऊजी मोठं काय नको, मोठं काय नको, बारकं ठेवते.
भाऊजी हा मोठं काय नको, बारकं ठेवते. मोठं काय रडत होतं काय?
अनवाळपणा करते रे.
बरोबर आहे, रस्त्या बिस्त्याला जाईल काय तर वाहनाच्या आडवं.
मोठं काय नको म्हणली, बारकं पोरग राहू द्या माझ्यापाशी, त्याला सांभाळती.
असं म्हणले होय?
मी म्हणलं तसं काय नको वहिनी, दोन्ही पण सांभाळा.
बर बर.
म्हणून सांगून ती दोन लेकरं तुझ्या बायकोपाशी सोडली.
सोडली होती.
मी मुंबईला गेलो.
गेला.
म्हणून सुशांत लय दिसानं गाठ पडला.
हो. हा.
म्हणून मी काय म्हणलं, आईबाप कसे आहेत, बहिणी बाळा कशा आहेत, भाऊ कसा आहे, अरे तुझी बायको माझी माझी वहिनी आणि तिच्यापाशी सोडलेली माझी दोन लेकरं, असं इकूप करून म्हणलं तुझी बायको माझी लेकरं कशी आहे ती.
कसं? बरे, बरे. बरं आहे सगळं. हा हा बर. घाम आलता राव.
लका एवढं इसकटून सांगायला वेळ लागतोय का नाही?
मग काय?
म्हणून सांगितलं तुला.
काय राव नितीन, लय बेकारी झाली.
काय झालं? काय झालं?
माझा बाप मेला.
आयु. कवा?
बाप मेला हा.
तुझा? कवा?
कवा नाही काय, बाप मेला माझा.
चांगला होता.
बाप मेला आणि वडील आला.
बाप मेला आणि पप्पानं मम्मी संगी लगीन केला म्हणावं.
अरे येड्या तोंडाच्या, तुला कळत नाही. माझा बाप मेला, मी रडत बसलो.
बाप मेला, हा हा.
आता म्हणलं बाप मेलाय, मग रडत बसलं तेवढ्यात तुझा बाप आला.
आईला माझ्या म्हातार, माझं म्हातार तिकडे आलत काय?
हा, आमच्या आईकडे. अरे बाप मेल्याला कडू काढायला.
हा, कडू काढायला.
हा, मग
म्हातार गपचूप बसत नाही लागत.
हा
हा, अवघडच आहे बर.
मग काय, त्यांच्या त्या म्हाताऱ्याच्या मिळवणीला पण कळलं पाहिजे ना.
हा हा.
हा? मग आलं म्हातारा.
म्हातारा घरी आलं.
मला म्हणलं, सुशांत बाळा, तुझा एक बाप मेला म्हणून काय झालं?
हा. सुशांत बाळा, काय काय?
तुझा एक बाप मेला म्हणून काय झालं?
एक बाप मेला म्हणून काय झालं?
मी तुझ्या बापासारखाच आहे. म्हणजे मायाचा आधार दिला.
आईला म्हातारा तिकडे बी गेलता का बापाचा आधार द्यायला?
हो.
म्हणजे बाप म्हणला असू दे आपुलकीपणा.
हा. येडाय काय तुझ्या घरानं माझ्या घराला कधी तुझं धरलंय का?
माझं घर ती तुझं घर, तुझं घर ती माझं घर.
बरोबर आहे का नाही? हो. मग 4-5 दिवस झाले.
बर.
माझी आई मेली.
सुशाव वाकला बिकलास का?
आयो.
आई गेली, गरज गेली.
आई मेली, गरज.
ए काकू
गप का गप, रडू नको, रडू नको, खाली पाणी येते.
लय चांगली होती. ए काकू,
रड
काकू लय चांगली होती,
रडतोय का कणतोय?
कधी वाटाचा वाट सरून नीट जाऊ दिला नाही.
काय करायची, काय करायची?
चहा पाणी चहा पाणी करायची बोलून.
असं म्हण की का हो कोणाला?
तूच म्हणला की आता
आई मेली.
हा, आणि मम्मी आली म्हणाव.
आई मेली.
हा बर.
मी रडत बसलो. आता बाप मरून 4 दिवस झालेला, आई मेलेली, मग रडत असताना तेवढ्यात तुझी आई आली.
हा हा बरोबर आहे, म्हाताऱ्याला हुडकत हुडकत आली असेल तिकडं, आली असेल.
हा, तुझी आई आली, मला रडत बसलेलं बघितलं, म्हणली सुशांत बाळा, तुझी आई मेली तर
हा बघितलं. सुशांत बाळा, आई गेली म्हणून काय झालं, मी तुला आई प्रमाणच आहे.
हा मायेचा आधार दिला.
आईला बाप गेला बापाचा आधार, आई गेली आईचा आधार.
हो, माझ्या जीवाला जरा बरं वाटलं.
बरं वाटलं.
आता म्हणलं कोण नाव तर निदान आहे ती कोण तर.
हाय ती कोण तर आधार द्यायला.
मग असंच 15 दिवस झालं, तेवढ्यात माझी बायको मेली.
झालं.
अयो
तुझ्या घराला फिरून फिरून लागलाय का?
अयो नितीन, माझी बायको मेली.
ए मला बास चहा आई गाडीचा बायको वळलाय.
अरे इकडे के, अरे काय येडा आहे काय माझ्या घराला सुद्धा इकडे.
नाही नाही कट. नको नको नको, तुला लगा बरा बायकोकडे वळलाय आता.
बायको मेली, आता मी एकटाच राहिलो.
हाव तिकडे हेडगा लागू दे तुझ्या घराला.
मग बायको मेली माझी,
कुणाची? त्याची आली असेल पुन्हा.
नाही नाही नाही, बायको मेली माझी.
हा तुझी गेली काय?
हा, रडायला लागलो मी, असाच कोपऱ्यात बसलो.
तिकडे तशीच, तिकडे तशीच जाऊ दे NTPC कडे.
अरे सांगतोय माझ्या घरात काय झालंय ते.
बर मग तुझ्या घरातलं वय.
हा मग तेवढ्यात तुझी बायको आली.
बर काय काय म्हणला? हिगडी गो खा, आपलं गुळ खा.
मागा
हिगडी हिगडी पटकन सांग काय म्हणली,
नाही नाही तूच आणखी सांगतो की लागा, सांगतो की मग ती सांभाळ हातातलं ठेव,
पटकन सांग. हिगडी हिगडी तुझ्या आईच्या बिंबीत गणपती. हिगडी
ठेव कुठे सांभाळ खाली,
पटकन इकडे सुशा, तुझ्या आईच्या झांजा वाजवल्या.
सांगतो की ठेव, ठेव खाली.
सांग पटकन
तुझी बायको आली आणि मला म्हणली, सांगतो सांगतो, ती खाली ठेव,
काय म्हणली, काय म्हणली? ये इकडं,
खाली ठेव बाबा, माझा अंग राहिला नाही
तू इकडे ये पहिल्यांदा.
तू पहिलं इकडे ये. इकडे.
का?
हिथं उभारून सांग.
मगा बाप कसा आलता? आलता का नाही?
बर सांग सांग काय म्हणली?
तुझी बायको आली आणि म्हणली दाजीबा.
पट कर नका.
मग पोरगा आहे की तसं का करायला?
दाजीबा म्हणली काय माझी बायको तुला?
मगा तुझी बायको तुला कशी दाजीबा म्हणली? माझी बायको म्हणली का नाही माझी बायको तुला दाजीबा?
दाजी म्हणली काय?
हा दाजीबा.
हे तू.